नमस्कार, मी Shekhar Varve, Dhanwantari distributors private limited मार्फत आज आपण इथे आलेलो आहे धोत्रा इथे. आणि आज आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना जो आलेला गवार या पिकावरती जो रिझल्ट आहे ते आपण त्यांच्या तोंडाने काय आहे ॲक्च्युअल स्थिती ते त्यांच्यामार्फत जाणून घेऊ. तर सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव किशोर नानाजी आंबटकर, राहणार धोत्रा.
हां, तर आता
आणि मी हे वापर केला आहे या औषधीचा, रासायनिक औषधी आहे ही वाली, ऑर्गॅनिक औषधी आहे.
फ्लोरारिच आणि R P S चार रासायनिक नाही, हे ऑर्गॅनिक आहे, पूर्ण जैविक आहे.
आणि त्यांचा मी वापर केला तर मला रिझल्ट चांगला मिळाला.
तर यामध्ये आधी काय होतं या प्लॉटमध्ये, म्हणजे जे गवारची तुम्ही लागवड केली, लागवड केल्याच्या नंतर तुम्ही कोणते कोणते याच्यावरती फवारण्या केल्या की जेणेकरून एवढा प्लॉट झाला, पण त्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण येत होती?
या नाही, याच्या अगोदर मला तर काहीच रिझल्ट नाही भेटला. ते म्हणजे मी रासायनिक औषधी वापर केल्या पण काहीच नाही रिझल्ट मिळाला.
हां, अच्छा
आणि हे एकच फवारणी म्हणजे मला खूप रिझल्ट सारखा भेटला.
अच्छा. तर मग आता याच्यामध्ये तुम्ही म्हणजे असं झाडामध्ये अशी काय क्वालिटी होती आधी?
झाडामध्ये तर हे फुलं नाव दिसेच नाही मला, पण या औषधीचा वापर केल्यानंतर मला चांगला रिझल्ट मिळाला.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे जेव्हा तुम्ही हे आधी वापरायच्या आधी तुमच्या झाडाला काहीच हे नव्हतं, म्हणजे जसं आता फुलबार काहीच नव्हतं, आणि जसंही आपण हे फवारणी केली, फवारणीला किती दिवस झाले?
हो, फुलबार काहीच नव्हतं. हो हो, फवारणीला खूप जास्त दिवस नाही झाले, चार ते पाच दिवस झाले.
अच्छा, चार ते पाच दिवसामध्ये हे आता प्रत्येक झाडाला जवळपास फुलं दिसत आहे, बरोबर?
हो हो
इथे पण दिसत आहे, याही झाडाला याही झाडाला फुल दिसत आहे.
हो
आणि या आधीचे आपण झाडं बघितले होते जसं चार दिवसाआधी, तर पूर्ण पिवळा पिवळा प्लॉट झालेला होता, बरोबर?
हो, खूपच पिवळा आला होता. आम्ही तर काढण्याच्या तयारीत होतो यावं लागला.
अच्छा, म्हणजे प्लॉट काढायच्या तयारीत होते, पण अचानक आता भेट झाली आणि ते औषधीची माहिती मिळाली.
हो हो हो, औषधीच्या माहितीमध्ये तुम्हाला तर चांगला रिझल्ट मिळाला.
तर याची किंमत तुम्हाला परवडणारी आहे का?
हो, परवडणारी आहे ना.
अच्छा, आणि याच्यामध्ये आपण नवीन शेतकऱ्यांना काय माहिती देऊ शकतो त्यांच्यासाठी?
आम्ही तर आता याच्याबद्दल तर चांगलीच माहिती देणार आहोत. कसं आहे म्हणजे आम्हाला रिझल्ट मिळाला मिळाला तर सगळ्यालाच मिळावा असं आमची अपेक्षा आहे.
आणि आता हे जे प्रोडक्ट आहे, जसं फ्लोरारिच आहे, जे फ्लावरिंग स्टेजसाठी काम करते, म्हणजे जे फुलाची संख्या वाढ करते, आपले फुलं गळू देत नाही आणि जे माल आहे मालधारणा चांगली करते. आणि हे जे आहे हे रिजनरेटरचं काम करते, म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या, झाडाला फुटवे फोडणं, त्याला ब्रांचेस पकडणं, फुलांची संख्या कॅप्चर करते. याच्यामध्ये दोन्ही कंटेन आहे. आणि हे जे प्रोडक्ट असे आहे की तुम्ही कोणत्याही मालाला कोणत्याही स्टेजमध्ये वापरू शकता. हे फ्लावरिंग स्टेजसाठी वापरता आणि हे कोणत्याही मालाला कोणत्याही स्टेजमध्ये. आता हे आणखी तुम्ही कुठे वापरणार?
आणखी मी भेंडीवर वापरला.
अच्छा, तर चला मग आपण थोडा भेंडीचा पण प्लॉट बघून घेऊ. तर आता आपण आलेलो आहे या भेंडीच्या प्लॉटमध्ये. तर ही भेंडी आहे. भेंडीमध्ये पण क्वालिटी कशी वाटते तुम्हाला भेंडीमध्ये?
आम्हाला भेंडीची क्वालिटी म्हणजे याला बी रिझल्ट चांगला मिळाला असं वाटते.
हो का, जे याला पण रिझल्ट चांगला आलेला आहे.
हो हो हो, याच्यावरही फवारणी केली पण रिझल्ट चांगला वाटला.
अच्छा, आणि आता दुसरी फवारणी कधी करणार आहे याच्यावरती?
याच्यानंतर आता आम्ही दोन चार दिवसांनी करू.
अच्छा, आणि गवारवरती?
gavarवरती बी पाच सहा दिवसांनी करणार.
हा, ओके. तर मग आता या व्यतिरिक्त तुमचे आणखी कोणते कोणते पिकं राहते?
आमच्या अजून पिकं राहते ना, चवळा राहते, इतर काही भाजीपाला राहते.
अच्छा, आणि जसं तुरी वगैरे आहे, पराठी आहे, बरोबर आहे.
हो, तुरी, पराठी
तर मग यावरती सुद्धा तुम्ही वापरता का मग?
वापर करू ना याच्यानंतर पुढं पुढं आम्ही वापर करणारच आहोत.
अच्छा, म्हणजे पुन्हा सुद्धा आपण याच्यावरती जसं आता हे भेंडीची क्वालिटी आहे, जसं आता हे पाहायला पाहायला ठोकळ दिसते पण हे बिलकुल कोवळं आहे.
हो हो हो, कोवळीच आहे.
आणि याची जी क्वालिटी आहे ना, हे ज्यावेळेस तुम्ही आता तोडल्यानंतर इथून दोन दिवसांना पण तुम्हाला असं ताजं दिसेल, म्हणजे हा फरक आहे क्वालिटी.
हो
आणि ज्यावेळेस तुम्ही भाजी खाल त्या भाजीची पण चव चांगली राहणार. तर या व्यतिरिक्त तुम्ही आता ह्या gavarला दुसरी फवारणी केलेली आहे आणि दुसरी फवारणी या- यावर पण करून घ्या आणि याचे जे फायदे आहेत इतरांना पण सांगा.
हो.
आणि याच्यामध्ये कसं तुम्हाला एक असं हे भेटते की तुम्हाला वेगळे नत्र स्फुरद पालाश देण्याची गरज नाही पडत, ऑल कंटेन याच्यामध्ये येऊन जाते. म्हणजे तुम्हाला एका याच्यामध्ये सगळे आणि कोणत्याही पिकांना तुम्ही वापरू शकता, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला हे धन्यवाद आहे.
ठीक आहे ठीक आहे.
तर त्याच्यासाठी खरंच उपयुक्त आहे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आणि तुमच्या किमतीत पण त्याचं हे होतं आणि जितके तुम्ही क्वांटिटीमध्ये घ्याल त्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप कमी खर्चामध्ये मिळते.
हो.
म्हणजे कमी खर्चामध्ये आपण जे शेती करतो आणि जे रासायनिकचा भडीमार करतो त्यामुळे ते gavarवर तो साईड इफेक्ट पडलेला होता, तर तो आता तुमचा दूर झाला आहे जवळपास पन्नास टक्के आणि आता कालांतराने ते थोडं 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 येऊन जाते जसं तुम्ही वापरता.
हो. हो हो, पन्नास टक्के. हो. हो.
ठीक आहे, धन्यवाद.